नमस्कार. आज मैदान झालं आणि आज खरंच आनंद झाला तर झालाच म्हणावं लागेल. आज भारत सर्जा वेगाचा, तेजा भोंगा आज खरंच गुलाल मिळवला यांनी. खूप आनंद वाटतोय आज खरंच. सबंध महाराष्ट्रात आज खुशीची लहर म्हणा तुम्ही. आज भारतने आज पब्लिकनं पळून दाखवून दिलं या सबंध महाराष्ट्राला, मी अजून संपलो नाही आणि संपणारही नाही. मी पळतच राहणार माझ्या मालकाच्या नावासाठी, माझ्या फॅन्सच्या नावासाठी पळणार मी. सुरेख पळाला आज भारत. आणि भोंगा आणि तेजा काय गाडी पळाली, गटानं सेमीनं पब्लिकनं गाडी होती. खरंच पब्लिकचा मी सांगतोय, पब्लिकचं भिताड आता तुम्ही मुंबईमधील एक उगवता तारा येतो भोंगा. आणि नक्कीच खूप सारी खूप साऱ्या बघ बैलांना मी शुभेच्छा देतो, कारण की आज मैदान पण चांगलं झालं, कुणावरती अन्याय सुद्धा झाला नाही त्या मैदानात, चांगले निर्णय झाले आणि तोंडाला प्रेक्षक जे होते ते एक सुद्धा ठेवलं नाही. अशी मैदानं पार पडली पाहिजेत महाराष्ट्रात. कारण काय होतंय बाकीच्या मैदानामध्ये कसं होतं, प्रेक्षक जास्त असले की पुढे तोंडाला उभे राहतात. हा तुमचं मान्य शक मान्य करू शकतो, तुम्ही फॅन्स असता बैलाचे, परंतु तुम्ही सुद्धा तुमच्या जीवाची काळजी घेतली पाहिजे, बैलांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. एक कसं असतं, बैल गाडा मालक गुलालासाठी खूप तरसत असतो की काय होतं, तुमच्या चुकीमुळे गाडी तुम्ही पुढे उभं राहता, त्याच्यामुळे अन्याय होतो गाडी मालकांच्यावर, बैल तासात शिरतात, त्याच्यामुळे गाडी फॉल होते. नक्कीच आज खऱ्या अर्थाने या बैलगाडा क्षेत्रात ज्याला दोनशे फुटामध्ये ज्याला वेगाचा शेवट असं नाव दिलं या रणजित सरांनी, आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी, आज खरंच तो धावला. आणि ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा हा एक नंबर हा केलेलाच आहे. नक्कीच आज त्याच जोशात उतरलेली गाडी आज वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल, अंबरनाथकरांचा बादल, आज खूप काही सुरेख गाडी पळाली या दोघांची. सेमीला सामना निकाल होता, परंतु बघितलं निकाल जो आहे तो सर्जा आणि बादलचा दाख दिला आणि दुसऱ्या बी गाडीला दिला असेल काय मला मला एवढं माहित नाहीये. नक्कीच आज डोळ्याचं पारणं फेडणारा फायनल झाला. भारत आज काय स्पीडनं पळालाय, किती जुन्या जुना बैल आहे तरीही रंग अंगामध्ये रग धमक, काय बोलावं या बैलाला, जेवढे कौतुक करावं एवढं कमी आहे भारतचं सुद्धा. भुंगा तेजा, तेजाचं सुद्धा कौतुक करतोय, तेजा सुद्धा चांगलाच पळाला. विठ्ठल नानांची पारख तुम्हाला माहिती आहे, असली हिरे की पेहचान जोहरी कोई होते, असेच हे विठ्ठल नाना बैलगाडा क्षेत्रातले एक मोठं नाव. नक्कीच त्यांचा तेजा आणि भुंगा आज गुलालामध्ये राहिले आणि खूप अभिमान होतोय आज. खरंच सर्जानं डोळ्याचं पारणं फेडलं, आज दाखवून दिलं त्यानं सबंध महाराष्ट्राला की दोनशे फुटात काय पळतो तो, त्याला जर बैल पुरला.
काय शब्दच नाही, शब्द नाही सर्जाला. सर्जा ग्रेट आहेस तू, मानलं तुला. काय येता शब्द नाहीत रे सर्जा तुला. तुझा मालक जेव्हापासून गेला रे तेव्हापासून तुला असं वाटत होतं की तू पोरका झालास, पण नाही रे नाही सर्जा. अभिजित भैया पवार यांनी तुला मुलासारखा जमाळला सांभाळला आणि आज तू खरंच माझ्या सुद्धा डोळ्यात पाणी आणलंस. काय पळतोय रे तू सर्जा. तुला एक पायरा जर चांगला भेटला तर सबंध महाराष्ट्र बघतो रे तुझा पळ सर्जा. खरंच आज आलं आपल्या डोळ्यातनं पाणी. सांगितलेलं महाराष्ट्राला मी, त्या सर्जा खरंच काळीज आहे आपलं सर्जा सुद्धा. त्या सर्जानं दाखवून दिलंय. आज अभिजित भैया पवार यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी असेल. काय पळालाय सर्जा, कौतुक करावं एवढं तुझं कमी आहे रे सर्जा. तुझा मध्ये मध्ये बॅड पॅच चालू होता, तू संपणार नाही, कधीच संपणार नाही. तुला उगाच म्हटलं नाही वेगाचा शेवट सर्जा आहेस तू सर्जा. नाही सर्जा एक आनंद अश्रू आहे ते सर्जाबद्दल, कारण की त्या बैलानं खरंच खूप स्ट्रगल केलंय. त्या बैलानं खूप स्ट्रगल केलंय. त्या बैलाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. अभिजित भैया पवार एक स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळतायत, किती काळजी घेतात त्याची. आणि त्यांना आज डोळ्याचं पारणं फेडलं त्या सर्जानं आणि सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलंय की तो अभिजित भैया पवार यांच्या नावासाठी पळणार, रणजित निंबाळकर सर यांच्या नावासाठी पळणार तो, आणि फॅनसाठी सुद्धा पळणार. खूप सारे शुभेच्छा देतो मी तुला सर्जा. असंच नाव सबंध महाराष्ट्रात तुझं राहू दे, कर तू.